हाय हॅलो, तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज बनवले होते मूग डाळीपासून मुगाचा चिला, त्यामुळे म्हटलं चला व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर चला मग, या ठिकाणी मी मुगाची डाळ रात्रीच भिजू घालायला ठेवली होती. मूगडाळ चिला बनवण्यासाठी रात्रीच आपल्याला हवी असेल अशा प्रमाणामध्ये डाळ भिजवत ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणारं सर्व काही साहित्य आहे कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, बेसन पीठ, तिखट पावडर, मीठ, जिरे आणि थोडासा ओवा. त्यानंतर आपल्याला जी पण डाळ आहे ती मिक्सरला छानपैकी फिरवून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला फिरवत असताना त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरही ॲड करायची आहे. त्यानंतर लसणाच्या काही प्रमाणात आपल्याला पाकळ्यासुद्धा ॲड करायच्या आहेत. त्यानंतर हे सर्व काही मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक असं पेस्ट करून घ्यायचं आहे. आता हे सर्व काही जिन्नस आपण एका बाउलमध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा ओवा ॲड करायचा आहे, जिरेसुद्धा ॲड करायचे आहेत, बेसन पीठ ॲड करायचं आहे, चवीपुरतं मीठसुद्धा ॲड करायचं आहे, तिखट पावडरसुद्धा ॲड करायचं आहे. आणि छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या तयार झाल्या नाही पाहिजेत, असं रवाळ असं एकसारखं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यामुळेच आपले जे चिला बनवणार आहेत ते आपले क्रिस्पीही बनतात आणि एकसारखे असल्यामुळे टेस्टसुद्धा छान लागते. त्यानंतर लगेचच गॅस लावून एखादा पॅन ठेवायचा आहे आणि सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असे सर्व काही चिले तयार करून घ्यायचे आहेत. एक साईड भाजून झाल्यानंतर लगेचच दुसरी साईडसुद्धा करून घ्यायची आहे. लाल रंग येईपर्यंत छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. चमच्याच्या साहाय्याने दोन्ही बाजूला तेल लावून घ्यायचं आहे.
अशाच प्रकारे सर्व काही बनवून घ्यायचे आहेत. आरोग्यासाठी सुद्धा हेल्दी, मुलांच्या टिफिनसाठीही खूप उत्तम असे हे स्वादिष्ट कुरकुरीत लागणारे चिले तुम्ही नक्की बनवून बघा. ऑफिससाठीही एकदम छान आहेत. अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये बनणारी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्यानंतर लगेचच मी सर्व काही चिले आता बनवून घेत आहे. बघू शकता किती छान झालेले होते. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.